शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. bharat gogawale यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. यावेळी महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय. याआधी दोनच दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते vasant more यांनी देखील असाच एक व्हिडिओ शेअर केला होता. bharat gogawaleंचा व्हिडिओ पोस्ट करत सूरज चव्हाण यांनी भरत शेठ आणि अघोरी विद्या म्हणजेच पालकमंत्री का असा सवाल उपस्थित केलाय. मागील काही दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्री पदावरनं bharat gogawale आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे. त्यामुळे सूरज चव्हाण यांनी भरत गोगावलेंच्या शेअर केलेल्या या व्हिडिओला रायगडच्या पालकमंत्री पदाच्या वादाची किनार असल्याची चर्चा सुरू आहे. तर या व्हायरल व्हिडिओवरती न्यूज 18 लोकमतला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत गोगावलेंनी स्पष्टीकरण दिलंय की आम्ही ग्रामीण भागातले आमदार असून असे महाराज कधी कधी आमच्याकडे येत असतात, असा व्हिडिओ काढून कोणी अघोरी विद्या करेल का असा सवाल गोगावलेंनी केला. पालकमंत्रीपदाच्या रेसमधनं बाहेर काढण्यासाठी असे व्हिडिओ कदाचित असू शकतात असा आरोप गोगावलेंनी केला.
या संदर्भात आपण थेट bharat gogawale यांच्याशीच चर्चा करणार आहोत. पाहायला गेलं तर सातत्याने vasant more असतील आणि आता पुन्हा सूरज चव्हाण, काय म्हणजे नक्की मंत्रिपदाचा जो मलिन करण्याचा प्रयत्न जो आहे तो त्यांच्याकडून सुरू म्हणायचं का?
कदाचित त्यांचं असू शकतं, कारण आम्ही ज्या सुरुवातीला शिंदेसाहेबांच्या बरोबर शिंदेसाहेब जेव्हा बाहेर पडले तेव्हा डायरेक्ट आम्ही कुठलाही विचार न करता बाहेर पडलो, त्याच्यामुळे कदाचित त्या उबाठाला लय झोंबत असेल. आणि त्यानंतर जे पालकमंत्रीपद थांबलं गेलेलं आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादीला ते झोंबत असेल आणि त्याच्यामुळंच कदाचित हे काय काय आमच्या चुका झाल्यात, काय कुठं काय सापडतंय काय किंवा काय भरतशेठ कुठं चुकलेत काय, त्याने आणखीन शोधावं. लक्षात आलं का? त्याने आणखीन शोधावं. पहिला तर मुद्दा असा आहे, आम्ही धार्मिक लोक आहोत, आम्ही देवदेवताला मानणारे लोक आहोत. आम्ही दरवर्षी पंढरपूर आळंदीची आमची दरवर्षी आमची जाई असते, पंढरपूरला भेट असते. त्यानंतर शिर्डीला 30 बसला आम्ही तिथं जात असतो, शनी शिंगणापूरची पूजा करतो, मग महालक्ष्मीला जात असतो. हे आमचं रेग्युलर आहे दरवर्षाला. आणि त्या दरवर्षाच्या ह्याला की आज हे लोक जर अघोरी समजत असतील त्यांनी त्यांचं समजावं. मी मग पुन्हा एकदा आपल्याला सांगतोय की आम्ही जे काम करतोय ते स्वच्छ आणि चांगलं करतोय, म्हणून तर लोकांनी आम्हाला 4-4 वेळेला निवडून दिलं ना.
पण शेठ, आपण व्हिडिओ जो पाहिला सूरज चव्हाण यांनी ट्विट केलेला, त्यात देखील जो आहे अगदी जे केसांच्या जटा असतील किंवा काही मंत्र जे आहे ते पुटपुटताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यात काळे कपडे देखील घालून बसलेला आहे. काय सांगाल याच्यावर?
मला पहिलं एक माझा प्रश्न आहे की ज्याला कोणाला अघोरी पूजा करायची असेल तो आपले असे व्हिडिओ काढून देईल का? पहिला हा सवाल तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की ज्याला कोणाला कोणी का असेना, की त्याला ज्याला अघोरी पूजा जे काय करत असेल तो आपलं प्रदर्शन मांडेल का? ज्याच्या मनात पाप नाही तो समोर ओपन ते करतो. आणि आमचं जर म्हणणं आहे त्यांनी कुठेही कधीही सिद्ध करावं, काय आमचं चॅलेंज आहे या लोकांना. परंतु भरतशेठ पुढं जात आहेत किंवा भरतशेठ चांगलं काम करतायत, भरतशेठनं आम्ही जे काय पाडायचा प्रयत्न केला ते झालं नाही किंवा अनेक ज्या काही गोष्टी असतील त्याच्यामुळे कदाचित त्यांना त्यांना झोंबत असेल असं मला वाटतं.
पण शेठ, पाहायला गेलं तर अगदी संपूर्ण महाराष्ट्रालाच माहिती आहे, पालकमंत्री पदावरून जे आहे ती रस्सीखेच सुरू आहे रायगडच्या पालकमंत्री पदावरून. कुठेतरी मंत्रिपदा जे पालकमंत्रीपद आहे त्या रेसमधून बाहेर काढण्यासाठी हे सर्व व्हिडिओ जे आहे ते बाहेर काढले जात आहेत का म्हणायचं?
कदाचित असू शकतं, पण आम्ही त्याला काळजी करत नाही, घाबरत नाही. <clears throat> तुम्हाला कल्पना असणं गरजेचं आहे, ज्या माणसाने 2.5 वर्षाचं मिळालेलं मंत्रिपद जे माणूस नाकारतो त्याला कसली डर आहे? पण वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थितीला सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य, 72 काही का असेना. आणि आम्ही ज्यावेळेला चुकत नाही तेव्हा आम्ही झुकत नाही, हा आमचा शीर्षक आहे. पण ज्यावेळेला आम्ही चुकू तेव्हा आम्ही 10 वेळेला माफी मागू, हे आमची पद्धत आहे.
उद्या वर्धापन दिन आहे, त्याच्या पूर्वसंध्येला जे आहे ते व्हिडिओ ट्विट करण्यात आलेला आहे, याकडे कसं बघता?
त्यांनी व्हिडिओ ट्विट करू द्या नाही तर आणि काय ट्विट करू द्या, त्याला घाबरायचं काय कारण आहे असं मला वाटतं.
नक्कीच. तर हे होते मंत्री भरत शेठ गोगावले यांनी देखील सांगितलं प्रतिक्रिया देताना की अघोरी पूजा करत असताना असं कोणी समोरून करेल का, किंवा त्यांनी असं देखील स्पष्टीकरण देताना सांगितलं की मी सकाळच्या वेळेला आंघोळ करून बाहेर आलो तेव्हा जे आहे ते काही आले आणि त्यानंतर जे आहे ती त्यांची भेट झाली, असं देखील जे आहे ते मंत्री भरत शेठ गोगावले यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
तर गोगावलेंनी अघोरी पूजा केल्याचा आरोप करत आणखी एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यावेळी व्हिडिओ महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनीच शेअर केलाय. त्यामुळे उबाठा शिवसेनेच्या वसंत मोरेंनी गोगावलेंचा एक व्हिडिओ शेअर करत अघोरी पूजा केल्याचा आरोप केला होता. दरम्यान वसंत मोरे यांनी सुद्धा गोगावलेंवरती हल्लाबोल केला. ती पूजा अघोरी नव्हती तर तुम्ही निर्वस्त्र होऊन त्या पूजेला का बसला होतात असा सवाल मोरेंनी केला. लोकांची कामं करा म्हणजे असली कर्मकांड करायची गरज पडणार नाही असा टोला वसंत मोरेंनी लगावला.
तर त्याच्यामध्ये जर तुमची ती अघोरी पूजा नव्हती तर मग तुम्ही निर्वस्त्र होऊन त्या ठिकाणी का बसला होता? दुसरं, समोरच्या बाजूला जो केस सोडून बसलेला बंगाली बाबा दिसतोय तो कोण आहे? मग आपल्याला आपल्या समाजामध्ये जे आपण पूजा घालतो, घरामध्ये वास्तुशांत घालतो, सत्यनारायण घालतो, मग त्या ठिकाणी असे तर काका नसतात ना.
मग हे नक्की काय होतं? अजून तर भरपूर आहे, काळी हळद, पिवळी हळद, अजून बऱ्याच हळदी बिळदी बाहेर यायच्या, त्या पण येतील. पण मला वाटतं की अशा पद्धतीने मी जे सुरुवातीच्या दिवसात म्हटलो होतो की तुम्ही लोकांची सेवा करा, जर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं तुम्ही लोकांची कामं करा. जर तुम्ही लोकांची कामं केली, तुमच्या कामावरती तुमचा विश्वास असला तर तुम्हाला या असल्या कर्मकांडामध्ये जायची गरज पडत नाही.